लाईव्ह मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण तुमच्यापर्यंत घेऊन येतोय आतल्या गोटातली बातमी आणि आतल्या गोटातल्या बातमीला जे सेगमेंट आहे त्याला ज्या पद्धतीनं तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय आणि त्याच्यामुळे आमच्यावरची सुद्धा जबाबदारी वाढलेली आहे. त्याच्यामुळे अचूक आणि विश्वासार्ह आतल्या गोटातली बातमी तुमच्यापर्यंत आटोकाटपर्यंत पोहोचवण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न राहणार आहे. आत्ताची आतल्या गोटातली बातमी अशी आहे की ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या पक्षांमध्ये आणि विशेषतः Mahayuti मध्ये इन्कमिंग वाढलेलं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी इच्छुकांची संख्या ही जास्त आहे. परंतु सध्याचं सूत्र असं आहे की निवडून येणारे जे उमेदवार आहेत, ज्यांचं मेरिट आहे, अशांना पहिल्यांदा तिकीट द्या. आणि आतल्या गोटातली बातमी अशी आहे की सध्याच्या ज्या उपनेत्या आहेत ShivSena शिंदे गटाच्या, त्या माजी आमदार जयश्री जाधव यांच्या बाबतीमध्ये एक आतल्या गोटातली बातमी तुम्हाला सांगायची आहे. आणि ती आतल्या गोटातली बातमी अशी आहे की या आमदारांचे जे पुत्र आहेत ते या निवडणुकीमध्ये आता उतरण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी चाचपणी केलेली आहे. आतल्या गोटातली बातमी ही आहे की राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र हे देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्या राजकीय कारकिर्दीचा श्रीगणेशा करणार आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्या आतली गोटातली बातमी ही आहे की जयश्री जाधव यांचे पुत्र देखील या निवडणुकीमध्ये आपलं राजकीय बल जे आहे ते आजमावण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि तशा पद्धतीचे इनपुट्स आपल्यापर्यंत आलेले आहेत. ही आतल्या गोटातली बातमी आहेत आणि दोन्ही उमेदवार आपापल्या परीनं चाचपणी करीत आहेत. कशा पद्धतीने या गोष्टींना सामोरं जायचं आहे, सर काय म्हणाल?
मागील काही वर्षापासून जसं Mahayuti सत्ता राज्य महाराष्ट्रावरती आली आहे तेव्हापासून भाजप असेल, ShivSena शिंदे गट असेल, या पक्षामध्ये सातत्यानं इन्कमिंग आणि वेगवेगळ्या पद्धतीचे पक्ष पक्षप्रवेश सातत्यानं होत असतात. त्यामध्ये kolhapur जिल्ह्यामध्ये ShivSena शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालेला आहे. पण ते पक्षप्रवेश शहराच्या अंतर्गत पण सुद्धा झालेले आहेत आणि जिल्ह्यामध्येही झालेले आहेत. जेव्हा ते पक्षामध्ये प्रवेश करून घेतला ते ते जे नेते किंवा इतर पक्षातील जे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी जे ह्या पक्षामध्ये आले तेव्हा त्यांना काहीतरी म्हणजे कमिटमेंट कमिटमेंट असतील आणि त्या हेतूनच ते आले.
कमिटमेंट्स असतील.
म्हणजे जसं आता तुम्ही जे उदाहरण घेतलं की
जयश्री जाधव
जयश्री जाधव आमदार यांना काँग्रेसमध्ये होते त्या त्याच्यामध्ये त्यांना उपनेतेपद दिलं आणि त्या तिथे आले. अशाच पद्धतीचे कमिटमेंट्स काय असतील त्या पक्षामध्ये किंवा ते मूळचा जो शिवसैनिक आहे इथला म्हणजे शिंदे गटाचा, त्यांना त्या पदाधिकारी असतील, त्यांचे प्रस्ताव त्यांना जे शब्द दिले असतील. आता ह्या दोन्ही नेत्यांचा पुढची पिढी ह्या जर kolhapurच्या राजकारणात येऊपर्यंत ते स्वागतार्ह आहेत, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं ते फेस करतील, म्हणजे ShivSena पक्ष म्हणजे वरिष्ठ नेतृत्व जिल्ह्यातलं कशा पद्धतीने त्या येणाऱ्या त्या त्या कार्यकर्त्यांना थोपवतील हे पाहणं थोडंसं महत्वाचं ठरणार आहे आणि ते एक प्रकारची तारेवरची कसरत ठरणार असं मला.
खरं म्हणजे सरांनी अगदी टू the point आले. सर म्हणालेत की ही तारेवरची कसरत आहे की पक्षप्रवेश करून घेत असताना आपल्या वेगवेगळ्या पद्धतीचे कमिटमेंट्स देतो, परंतु ज्यावेळेस खऱ्या अर्थाची कसोटीची वेळ येते त्यावेळेस मग आलेल्या लोकांची कशी समजूत काढायची आणि मग त्याच्यातून मग नाराजी होणार का, जर नाराजी झाली तर मग त्याच्यातून बंडखोरी होणार का, मग या बंडखोरांना जर थोपवायचं असेल तर मग त्याच्यासाठी एक वेगळी आघाडी निर्माण करायची का, मग या वेगळ्या आघाडीमध्ये जे नाराज आहेत त्यांना तिथं समाविष्ट करून घ्यायचं का, मग जिंकून आल्यानंतर परत ती आघाडी आपल्यामध्ये मर्ज करायची का, हे सगळीच गणितं आहेत. आणि म्हणून ही जर गणितं समजून घ्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागतं ते म्हणजे आतल्या बातमीवरती. आणि म्हणूनच आतली बातमी पाहत राहा आपल्या लाईव्ह मराठीवरती.
मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.